मुंबई आम्हाला महापौरपद किंवा सत्ता खुर्ची यापेक्षा मुंबईकरांच्या जीवनामध्ये आम्हाला बदल घडवायचे आहेत मुंबईला एक मुंबईला साजेशी मुंबई दिसली पाहिजे आणि ज्या पद्धतीने मुंबईकर मुंबई नेहमीच सांगायचो मुंबईकर मुंबईच्या बाहेर फेकला गेला तो पुन्हा मुंबईत आला पाहिजे यासाठी झोपडपट्टी मुक्त मुंबई जे रखडलेले एसआरएचे प्रकल्प जे रखडलेले धोकादायक इमारतींचे प्रकल्प आम्हाला मार्गी लावायचे त्यासाठी महायुतीचा महापौर होईल महायुतीचा महापौर व्हावा आहे ते बघा मी आत्ताच सांगितलं की याच्यावर ठीक आहे आता तर अंतिम निकाल आता अजून येत आहेत

मतदारांचा कौल मान्य करणारे आम्ही लोक आहोत त्यामुळे आता जिथं जिथं ज्या पद्धतीने समीकरणं झाली जिथं जिथं ज्याप्रमाणे यश मिळालेलं आहे हे मोठं यश आहे हे मोठं यश आहे गेली वीस पंचवीस वर्ष ज्यांनी मुंबईमध्ये कारभार केला त्यांच्या कारभारावर सगळे एकत्र येऊन सुद्धा की लोकांनी नाराजी व्यक्त केलीच ना शिवसेना आणि भाजपाला या ठिकाणी बहुमत दिलंच ना शेवटी काय जनमताचा कौल जो आहे तो कौल आम्ही मान्य केलेला आहे तिथे कुठे काही त्रुटी राहिल्या काय झाल्या त्या ठीक आहे बघता येईल त्या परंतु जनतेने दिलेला कौल आम्ही मान्य केलेला आहे मुंबईकरांनी दिलेला कौल मान्य केलाय मुंबईकरांनी

अजून काय ठरवलंय अजून तर निकाल येत आहे निकाल सगळे आल्यानंतर ठरवू ना एवढे अजून मतमोजणी सुरू आहे सगळं आहे ते आज अजून तर ते सगळे निकाल तर येऊ द्या नाही आमचा बघा अजेंडा साफ आहे स्वच्छ आहे बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललो आहे त्यामुळे शिवसेना भाजपा युती आमची आताची नाही आहे आणि त्यामुळे आमची विचारधारा एक आहे

परफॉर्मेंस uh, जिन्होंने किया जिन्होंने अच्छा काम किया मुंबई वासियों ने डेवलपमेंट को स्वीकारा है और एंटी डेवलपमेंट को नकारा है ये साफ जाहिर है और हमारा मुद्दा चुनाव का डेवलपमेंट था और उनका इमोशनल था इमोशनल मुद्दे पर वो चुनाव लड़ रहे थे लेकिन जनता ने डेवलपमेंट के मुद्दे को स्वीकार किया है लोग डेवलपमेंट चाहते हैं और साढ़े तीन साल से मैं सीएम मुख्यमंत्री था तब ढाई साल अभी देवेंद्र जी मुख्यमंत्री है वो एक साल से साढ़े तीन साल में जो मुंबई के लिए काम हुआ है रोड का कंक्रीटाइजेशन हो सिविल ट्रीटमेंट प्लांट हो हेल्थ फैसिलिटी हो मेट्रो का काम हो कारशेड का काम हो अटल सेतु हो कोस्टल रोड हो ये जो दिखाई पड़ रहा है और लोगों को विश्वास हो गया कि ये काम करने वाले लोग हैं और काम करने वाले लोगों को सपोर्ट मुंबई वासियों ने किया है